नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
विश्ववारणा क्रीडा महोत्सव उत्साहात शुभारंभ. तळसंदे विश्ववारणा Public School and Junior College तळसंदेमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचा उत्साहाच्या वातावरणात शुभारंभ झाला. यावेळी अंडर ऑफिसर कुमार राजवर्धन उत्तम शिंदे यांनी क्रीडा पथकाचे शिस्तबद्ध रिपोर्टिंग करून सर्व पथकाची ओळख परेड केली. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय ज्युनियर फुटबॉल मार्गदर्शक व छत्रपती पुरस्कार विजेते माननीय श्री शिवाजी गुंडोपंत पाटील यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करीत क्रीडा ज्योत प्रज्वलित केली. विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्ण वातावरणात क्रीडा शपथ घेत क्रीडा ज्योत संचलन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव डी पी पाटील यांनी करताना क्रीडा ही शिस्त, परिश्रम आणि संघभावनेचे प्रतीक असल्याचे प्रतिपादन केले. समारंभाचे उद्घाटक श्री शिवाजी पाटील यांचे स्वागत व सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके यांनी केले. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटक श्री शिवाजी पाटील यांनी आपल्या मनोगतात क्रीडा स्पर्धा म्हणजे फक्त जय किंवा पराजय नव्हे, तर स्वतःवर मात करण्याचा प्रवास आहे. मैदानावर घाम गाळताना तुमचा आत्मविश्वासही बळकट होतो, असे मत त्यांनी मांडले. तसेच प्रमुख पाहुणे बाबा कावळे, ज्येष्ठ पत्रकार व ग्रंथमित्र यांनीही मुलांना प्रत्येक स्पर्धेत यशस्वी होण्याकरिता आयुष्यामध्ये पुस्तकाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, असे मत विशद केले. तर श्री प्रशांत पाटील, विक्रीकर सहाय्यक, महसूल विभाग, महाराष्ट्र राज्य यांनी खेळाबरोबर स्पर्धा परीक्षा किती महत्वाची आहे हेही सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके यांनी आपल्या मनोगतामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आज तुम्ही घेतलेली क्रीडा शपथ ही फक्त खेळासाठी नसून आयुष्यासाठी आहे. नियमाने चालणे, संघभावना ठेवणे, प्रामाणिकतेने जगणे हीच खरी ओळख आणि ताकद आहे, असे मत व्यक्त केले. या प्रसंगी संस्थेचे व्यवस्थापक व मुख्याध्यापक, इतर मान्यवर, क्रीडा प्रशिक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक गुरुदास घोलप व एस डी काळे यांनी केले, तर आभार श्रीराम करे यांनी मांडले.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.